Shri Swami Samarth. मित्रांनो, जेव्हा एखाद्या व्यक्तीचा चांगला काळ येणार असतो तेव्हा निसर्ग आणि पशुपक्षाद्वारे त्याला अनेक शुभ आणि अशुभ संकेत मिळत असतात. यामुळे व्यक्तीला समजतं की त्याच्या येणारा भविष्यकाळ कसा असेल आणि त्याच्यासोबत कोणत्या घटना घडणार आहेत. मित्रांनो, कुत्र्याला भैरव बाबांचं प्रतीक मानलं जातं. जर तुम्ही कुत्र्याकडं लक्षपूर्वक पाहिलं तर त्याच्या वागणुकीतून तुम्हाला अनेक शुभ आणि अशुभ संकेत मिळू शकतात. यामुळे समजतं की भविष्यात तुम्हाला श्रीमंती मिळणार आहे की एखादं संकट येणार आहे. जर तुम्ही हे संकेत वेळेवर ओळखले तर येणाऱ्या आपत्ती तुम्ही टाळू शकता. चला तर कुत्र्याद्वारे मिळणाऱ्या काही खास संकेतांविषयी आपण जाणून घेऊयात. जर कुत्रा तुम्हाला पाहून शेपूट हलवायला लागला तर तो एक शुभ संकेत आहे. असं मानलं जातं की जर एखादा कुत्रा तुम्हाला पाहून शेपूट हलवायला लागला आणि तुमच्याकडं यायला लागला तर तुम्ही ज्या कामासाठी जात आहात ते काम यशस्वी होईल. याशिवाय बाबा भैरव, राहू आणि केतूसारखे ग्रह जे सहसा अशुभ मानले जातात त्यांचा दुष्परिणाम तुमच्यावरून दूर होईल. जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडत असाल आणि तुम्हाला पाहून एखादा कुत्रा उजव्या बाजूनं तोंडात एखादी शाकाहारी वस्तू घेऊन जात असेल तर मित्रांनो, तोही अत्यंत शुभ संकेत मानला जातो. अशा परिस्थितीत जर कुत्रा उजव्या बाजूनं भाकरी किंवा इतर शाकाहारी वस्तू घेऊन जात असेल तर समजून जा की हा संकेत तुमच्या प्रवासाच्या मंगलमयतेचा आहे. हा संकेत सूचित करतो की तुम्ही ज्या कामासाठी जात आहात त्यात नक्की यश मिळेल. इतकेच नाही, ही शुभ घटनाही दर्शवते की तुमच्या घरात लवकरच धनाचं आगमन होणार आहे. म्हणून मित्रांनो, जर असे काही घडत असेल तर याला हलक्यात घेऊ नका. हा संकेत दर्शवतो की तुमच्या जीवनात काही चांगला आणि महत्त्वाचा बदल होणार आहे. कुत्र्याचं भुंकणं. मित्रांनो, जर तुम्ही कुठं जात असाल किंवा उभे असाल आणि तिथं इतरही लोकं बरेच असतील पण कुत्रा फक्त तुमच्यावरच भुंकत असेल तर तो एक महत्त्वाचा संकेत आहे. याचा अर्थ असा होतो की कुत्रा तुम्हाला सावध करतोय. जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल तर ते टाळणं चांगलं राहील किंवा काही वेळासाठी थांबा. कुत्र्याच्या भुंकण्याचा अर्थ असा होऊ शकतो की जवळच्या काळात तुमच्यासोबत एखादी अनपेक्षित घटना घडू शकते. जर तुम्ही पाहिलं की कुत्रा तुमच्याकडे धावत येतोय तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. थोडा वेळ तिथंच थांबणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. यामुळे तुमची सुरक्षा सुनिश्चित होईल आणि तुमचं काम यशस्वी होण्यात मदत होईल. कुत्रा तुमच्याविषयी केवळ इशारा देण्याचं काम करत नाही, तर तो तुम्हाला सावध राहण्यासाठी आणि संभाव्य संकटांपासून वाचण्यासाठी प्रेरित करतो.
त्यामुळं मित्रांनो, कुत्र्याच्या या कृतींकडे दुर्लक्ष करू नका. हे तुमच्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचं असू शकतं. मित्रांनो, जेव्हा तुम्ही तुमच्या घरातून बाहेर पडता किंवा तुमच्या आजूबाजूला एखाद्या कुत्र्याला पाहता आणि तो कोणत्याही कारणाशिवाय, म्हणजे तुम्ही त्याला घाबरवलं नाही किंवा हकललं नाही, फक्त तुम्हाला पाहून तो पळतोय, तेव्हा एक गंभीर संकेत आहे. असं मानलं जातं की हा शुभ संकेत नाही. याचा अर्थ असा होऊ शकतो की तुमच्यावर कुणीतरी जादूटोणा केलाय किंवा तुमच्यावर एखाद्या वाईट शक्तीचा प्रभाव आहे. मित्रांनो, जर एखादा कुत्रा तुमच्या घराच्या आसपास किंवा अनेक कुत्रे एकत्र येऊन समूहात रडायला लागले तर हा नक्कीच शुभ संकेत नाही. कुत्र्यांकडं सहावं इंद्रिय असतं आणि ते अलौकिक शक्ती पाहू शकतात. जर एखादा कुत्रा तुमच्या घराजवळ येऊन रडत असेल किंवा समूहात रडण्याचा आवाज येत असेल तर याचा अर्थ असा होऊ शकतो की तुमच्या घरात काही अनिष्ट घटना घडणार आहे. हा संकेत आजारपण किंवा एखाद्या अप्रिय घटनेचे निर्देश करतो. विशेषतः जर कुत्रा डोकं वर करून रडत असेल तर तो अत्यंत अशुभ मानला जातो. तसेच जर तो डोकं खाली ठेवून रडत असेल तर त्याला तिथून लगेच हाकलून द्या. परंतु लक्षात ठेवा, कुत्र्याला मारू नका. तुम्ही त्याला ओरडून किंवा घाबरवून हकलू शकता. तर हे काही संकेत आहेत जे प्राणी आपल्याला सांगत असतात. अर्थातच आपल्या आजूबाजूला असणारा कुत्रा हा प्राणी आपल्याला शुभ अशुभ संकेत देत असतो. फक्त आपण ते ओळखले पाहिजेत. श्री स्वामी समर्थ.